महा महाविकास आघाडीचे उमेदवार श्रीमंत शाहू महाराज यांच्या प्रचारार्थ कसबावाडी इथं कॉर्नर सभा संपन्न झाली आणि या कॉर्नर सभेसाठी एक कोल्हापूर जिल्ह्याचा बुलंद आवाज आदरणीय विजय देवणे साहेब आपल्याशी संपर्क बोलणार आहेत. अ, साहेब नमस्कार. अ, एकूण परिस्थिती आता काय आहे?
छत्रपती शाहू महाराजांची निवडणूक ही कोल्हापूरच्या जनतेनं हाती घेतलेली आहे, त्यामुळे ह्या निवडणुकीमध्ये छत्रपती शाहू महाराजांचा विजय निश्चित आहे. पण येणाऱ्या एक पंधरा दिवसाचा कालावधी शिल्लक आहे आजपासून, तर ह्या पंधरा दिवसामध्ये शक्यतो तीन लाखाच्या पुढच्या मताधिक्यानं जेवढं विजय होईल हे आमचं एक व्हिजन आहे आणि हे आमचं टार्गेट आहे. ते पूर्ण करण्यासाठी कोल्हापूर जिल्ह्यातल्या प्रत्येक भागाभागामध्ये आम्ही जंग पछाडत आहोत.
अ, साहेब, विरोधी आघाडीकडून वल्गना केली जाते की आमचा विजय निश्चित आहे. तुम्ही म्हणलात की तीन लाखापेक्षा जास्त अधिक मतांना आपला विजय होईल, पण विरोधी आघाडीवरून अशा प्रकारची वल्गना केली जाते, त्याबद्दल तुमचं काय मत आहे?
विरोधी आघाडीमध्ये तुम्ही सोशल नेटवर्कवर जावा, प्रिंट मीडियाकडे जावा, सगळीकडे जावा, जनतेमध्ये जा, जनतेला विचारा जनतेचा आवाज कुठला ठरला आहे. जनता जी सांगेल त्या बाजूला असेल. जनतेच्या तोंडातच छत्रपती शाहू महाराजांचं नाव आहे आणि म्हणून लोकांनी निश्चित केले की छत्रपती शाहू महाराजांनी शंभर वर्षे जे काम केलं त्याची आता उतराई करायचे दिवस आलेले आहेत. म्हणून सर्वसामान्य शेतकरी, शेतमजूर, कामगार, दलित, युवक, युवती सर्व शाहू महाराजांच्या पाठीशी उभे आहेत. त्यामुळे आम्हाला विजय निश्चित आहे याची खात्री आहे.
धन्यवाद सर. दूध साखर न्यूजशी आपण बोललात, आपला बहुमूल्य वेळ दिला त्याबद्दल धन्यवाद. एकूण आपण जर परिस्थिती बघितली की विजय देवणे यांच्याशी आपण संपर्क साधला, त्यांचं मत आहे की ही निवडणूक आहे ही जनतेनेच हाती घेतलेली आहे आणि महाविकास आघाडी एन डी ए आघाडीचा उमेदवार आदरणीय छत्रपती शाहूराजे यांचा विजय निश्चित असल्याचं त्यांनी आपल्याला सांगितलं. धन्यवाद.